द्यावे. नंतर भक्तीने प्रसाद भक्षण करून सत्यनारायण समुदाय नृत्य करावे. हे पूजनादी सर्व कृत्य पवित्र देवालयात करून सत्यनारायणचे स्मरण करीत घरी यावे किंवा आपल्या पवित्र ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांना दुःख नाशणारे सोपा उपाय सांगितला आहे. या ठिकाणी सत्यनारायण तेथे प्रथमाध्याय पुनः. हरे नमः हरे नमः हरे नमः. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमो नमः. आता श्री द्वितीय अध्याय प्रारंभ. भगवान म्हणे नारदा, हे व्रत प्रभू कोणी गंधे सांगतोय का? सुंदर अशा काशनगरात एक दरिद्र ब्राह्मण राहत होता. भूक व तहानेने पीडित होऊन तो ब्राह्मण रोज फिरत असे. आचार्य धार्मिक ब्राह्मणावर कृपा करणारा भगवान त्या दुःखी ब्राह्मणाला पाहून भगवानाने वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व त्या काशनगर ब्राह्मणाला प्रश्न विचारला, हे ब्राह्मण, दुःखी होऊन रोज पृथ्वीवर कशासाठी फिरतोस? ते सर्व मला सांग, माझी ऐकण्याची इच्छा आहे. हे वृद्ध रूपे भगवंताचे भाषण ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, मी आधी दरिद्र ब्राह्मण आहे. मी भिक्षा मागण्यासाठी रोज पृथ्वीवर फिरतो. हे भगवंता, दारिद्र्य नाहीसे करण्याचा एकच उपाय माहिती मला कृपा करून सांगा. असे ब्राह्मणाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, सत्यनारायण नावाचा विष्णू सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करून मनातील फल देणार आहे. जे व्रत केले असता मनुष्य दुःखातून मुक्त होतो. त्या सत्यनारायणचे पूजनात उत्तम व्रत कर. त्यानंतर ब्राह्मणाला पूजनाचे सर्वदान सांगून सत्यनारायण प्रभू तिथे गुप्त झाले. वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी अवश्य करीन असा त्या दरिद्र ब्राह्मणाला लागल्यामुळे त्याला रात्री निद्रा लागली नाही. नंतर तो ब्राह्मण सकाळी उठून मी सत्यनारायणचे व्रत करीन असा मनाचे निश्चय करून गावात भिक्षा मागण्यासाठी गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाला खूप पैसा मिळाला व त्याने पूजनाची सर्व तयारी करून आपल्या बांधवांसह सत्यनारायणचे यथासांग पूजन केले. नंतर तरी ब्राह्मण या सत्यव्रतामुळे सर्व दुःखातून मुक्त झाला. धनधान्याचे समृद्ध आनंदी झाला. त्यावेळेपासून तो ब्राह्मण प्रत्येक महिन्याला सत्यव्रत करू लागला. त्या व्रतामुळे सर्व पापातून मुक्त होऊन अंती दुर्लभ अशा मोक्षाला गेला. सूत म्हणतात, मुनी, हो व्रत कोणी सांगतोय का? एकदा ब्राह्मण आपल्या वैभवाप्रमाणे आपले बांधव इष्टमित्रांसह आनंदाने भक्तीने लाकडी विकणारा मुलगा त्या ठिकाणी आला. तो मुलीच्या तहानेने व्याकुळ झालेला असल्यामुळे मस्तकावर बाहेर ठेवून ब्राह्मणाच्या घरी गेला. व्रत असे पाहून त्याला नमस्कार केला व विचारले, महाराज, आपण हे काय करीत आहात? हे व्रत केले आणि काय फळ मिळते मला विस्तार करून सांगा. ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा पूर्ण करणारे सत्यनारायणचे व्रत आहे. त्याच्या कृपा प्रसादाने मला पुष्कळ धनधान्य मिळाले आहे. नंतर त्या मुळे विक्याने हे व्रत समजावून घेतले व त्या आनंदाने प्रसाद भक्षण करून पाणीपुरी शहरात मुळे विकण्यासाठी गेला. सत्यनारायणचे चिंतन लाकडाची मोळी मस्तकावर घेऊन या गावात लाकडी विकून जे द्रव्य मिळेल त्या द्रव्याने मी सत्यनारायण उत्तम व्रत करीन असा मनाचे निश्चय करून गावात भिक्षा मागण्यासाठी गेला.
माझे अशा तऱ्हेने मी लांबनं पाक कोल्हापुरातनं बुरुड मामीला भेटायला आलोय.
सत्यनारायण चिंतन लाकडाची मोळी मस्तकावर घेऊन या गावात लाकडी विकून जे द्रव्य मिळेल त्या द्रव्याने मी सत्यनारायण यथासांग पूजन करीन.
युट्यूबवर रील्स करतायचा म्हणून मी भेटायला आलोय तुम्हाला आणि चांगल्या रील्स करतायचा तुम्ही.
या ठिकाणी सत्यनारायण देतील द्वितीय अध्याय पूर्ण. हरे नमः हरे नमः हरे नमः. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमो नमः.
आता श्री तृतीय अध्याय प्रारंभ. नंतर साधवाने आपणास वाटे नेत म्हणून ब्राह्मणा दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व जावयांसह स्वतःच्या नगरास गेला. तो साधुवाने काही दूर दूर गेल्यावर संन्यास करणाऱ्या सत्यनारायण प्रभूने साधुवाण्याची परीक्षा करण्यासाठी हे साधू या तुझ्या नौकेत काय असा प्रश्न विचारला. धनाने उन्मत्त झालेले ते दोन वाणी त्यांची निंदा करून हसू लागले. म्हणाले, संन्यासी बुवा, आमचे द्रव्य नेण्यास तुमची इच्छा आहे का?
लय पोरं आगाव आहेत अगं, लय आगाव आहेत पोरं.
आमची नौका वेळेवर पाण्याने भरलेली आहे. असे साधुवाण्याचे उन्मत्तपणाचे भाषण ऐकून तुझे बोलणे खरे हो असे बोलून संन्यासी बुवा तिथून निघून गेले व तिथून थोड्या अंतरावर असलेल्या समुद्राच्या तीरावर बसले. संन्यासी दूर गेल्यावर साधुवाण्याने आपले नित्यकर्म केले आणि नौकेकडे गेला आणि पाहिले तो हलके ब्राह्मण नौकावर आलेले पाहून साधुवाने आश्चर्यचकित झाला.
मावशी तपेला किती मोठे. अगं भंडारा आहे, भंडारा. होय भंडारा आहे, भंडारा भंडारा आहे.
नौकेत वेळेवर पाणी पाहून तो साधुवाने मूर्ती जमिनीवर पडला.
हे विराजचं घर बांधायचं चालू आहे.
नंतर थोड्या वेळाने साधून चिंता करू लागला.
विराज त्यांचं घर बांधकाम चालू आहे.
त्यावेळी साधुवाण्याचा जावई म्हणाला, महाराज, आपण शोक का करता? संन्यासाने आपणास शाप दिला, त्याच्यामुळे हा सर्व प्रकार घडला आहे. तो संन्यासी प्रायश्चित्त करण्यास समर्थ आहे, म्हणून त्याला आपण शरण जावं म्हणजे आपले मनोरथ पूर्ण होतील.
संध्याकाळी या सगळ्यांनी, सगळ्यांनी या संध्याकाळी.
असे जावयाचे भाषण ऐकून साधुवानी यतीजवळ गेला व त्याला पाहून भक्तीने नमस्कार केला व आदराने बोलू लागला, महाराज, मी जे आपले जो खोटे बोललो त्याची मला आपला क्षमा असावी.
युट्यूब फॅमिली सगळ्यांनी या. दुसरी लाईक माझी मावशी हाय.
असे म्हणून पुन्हा पुन्हा नमस्कार केला व तो साधुवाने अतिशय दुःखी झाला.
महाप्रसाद आहे, महाप्रसाद.
संन्यासी भगवान शोक करणाऱ्या साधुवाण्याला म्हणाले, शोक करू नको, मी सांगतो ते ऐक. तू माझ्या पूजनाविषयी पराड मगायचा व म्हणूनच माझ्या आज्ञेने तुला वारंवार दुःख प्राप्त झाले आहे. हे ऐकून भगवंताची स्तुती करू लागला.
कंदल गावात, कंदल गावात.
साधुवानी म्हणाला, तुझ्या मायेने मोहित झालेले ब्रह्मादिक देवी तुझे गुण प्रभू तुझा अंश करून आहेत.
संध्याकाळी काय मेनू आहे मावशी? सोजी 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 आहे, सोजी सोजी सोजी.
हे प्रभूजी आश्चर्य आहे, तुमच्या मायेने मोहित झालेला मी मूर्ख आहे. मी आपणास कसा जाणेन?
अरे वा हा.
माझ्यावर कृपा करा, मी यथाशक्ती आपले पूजन करू ना मी आपणास शरण आला आहे. माझे रक्षण करा, माझे पूर्वीचे संपदा मिळावे.
सोजी, परत व्हेज बिर्याणी, बटाट्याची भाजी, आमटी.
असे साधुवाण्याचे उन्मत्तपणाचे भाषण ऐकून तुझे बोलणे खरे हो व साधुवाना इच्छित वर अदृश्य झाले. नंतर साधुवाने नौकेवर जाऊन पाहिले तो पूर्वीप्रमाणे नौका भरलेली असे दिसले व सत्यनारायणच्या कृपेने मला मिळाले. असे म्हणून साधुवाने आपल्या बांधवांचा सत्यनारायण सांग पूजन केले.
थोडाच वेळ घेणार आहे लाईव्ह मी.
या ठिकाणी सत्यनारायण कथेतील तृतीय अध्याय पूर्ण. हरे नमः हरे नमः हरे नमः. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमो नमः.
तुमचं आवडतं हा सोजी मला लय आवडते.
श्री चतुर्थाध्याय प्रारंभ. नंतर साधवाने जावयाला म्हणाला, हे पहा माझी रत्नापुरी नगरी.
डबा भर अगोदरच आणून ठेवणार आहे.
असे बोलून द्रव्याचे रक्षण करणारा एक दूत घरी पाठविला.
आवाज येतोय ना
तो दूत नगरात गेला व साधवाण्याच्या भार्येला पाहून नमस्कार केला व हा जोड तिला अपेक्षा असणारे वाक्य बोलू लागला. तो म्हणाला, बांधव पुष्कळ द्रव्य यांसह साधवाने जावयाला बरोबर घेऊन आपल्या नगराच्या जवळ आले आहेत. असे दूताचे वाक्य ऐकून आनंद झालेल्या साधवाने त्या भार्येने मुलीला सत्यनारायणची पूजा करासे सांगितले व आपण लवकर पती दर्शनासाठी गेले.
मावशी आज खुश. हा
आईचे वाक्य ऐकून तिने सत्यनारायणचे व्रत पूर्ण केले, परंतु प्रसाद भक्षण न करता पती दर्शन सुद्धा ते तसेच गेले. त्यामुळे रागवलेल्या सत्यनारायण प्रभूंनी तिचा पती असलेल्या नौक्यात देह पाण्यात बुडवले.
आरती आरती.
त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या कलावतीचा पती दिसला नाही.
हो आवाज दणदणीत येत आहे. हा मग
त्यामुळे अत्यंत शोकाने विव्हळ होऊन ती रडत भूमीवर पडली. बुडालेली नौका व त्यामुळे दुःखी झालेली आपली कन्या पाहून भयभीत अंतःकरणाने साधवाने नावाड्याचा काय चमत्काराचा विचार करू लागला. नंतर लीलावती आपल्या कन्येच्या अवस्था पाहून दुःखी झाली. आक्रोश करून आपल्या पित्याला म्हणाली, अहो एवढ्या थोड्या अवधीत कलावतीचा पती कसा अदृश्य झाला? कोणत्या देवाच्या कृपेने मला समजत नाही. नंतर तिने मुलीला पोटाशी धरून रडू लागली.
नंदू संध्याकाळी महाप्रसाद ये, महाप्रसाद आहे महाप्रसाद.
तितक्यात पती नाहीसा झाले. दुःखी झालेल्या कलावतीने पतीच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. धार्मिक व सज्जन असा तो साधू आणि भारीचा मुलीचे अशा प्रकारचे चरित्र पाहून अतिशोकाने संतप्त झाला. सत्यनारायण नौका नाहीशी केली असेल, कारण त्याच्या मायेने मुक्त झाला आहे. नंतर सर्वांना बोलावून साधवाने माझे मनोरथ पूर्ण झाल्याचं मी सत्यनारायणचे पूजन करेन असे सर्वांना सांगितले आणि सत्यनारायणला पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार घातले.
कुणी स्वयंपाक करायचं नाही, सगळ्यांनी यायचं संध्याकाळी. चूल बंद.
तेव्हा दिनांचे रक्षण करणारे सत्यनारायण प्रभू संतुष्ट झाले व भक्तिप्रेमी आकाशवाणीने म्हणाले, मी साधू तुझी कन्या प्रसाद त्याग करून आपल्या पतीच्या दर्शनासाठी आले आहे, म्हणून तिचा पती तिला प्राप्त झाला.
संध्याकाळी प्रसाद. आताच काय जाऊन बसली
हे साधू तुझी कन्या घरी जाऊन प्रसाद भक्षण करून येईल तर तिचा पती तिला प्राप्त शंका नाही.
जा नंदू, तुला बोलवलंय वावशील, सगळ्यांनाच बोलवलंय, सगळ्यांनी या, सगळ्यांनी यायचं.
आणि पुन्हा पंधरा दिवस पाच श्रीवासपती सजनाचा दोषित पडला. नंतर कलावती आपल्या पित्यास म्हणाली, आता लवकर घरी चला, उशीर का करता?
येऊ देणार रे सगळ्यांनी?
मुलीचे हे वाक्य ऐकून साधवाने अतिशय आनंदी झाला व त्याने यथाविधी सत्यनारायणचे पूजन केले.
हा मग
व नंतर तो साधवाने धनलोकांनी आपल्या घरी गेला व प्रत्येक पौर्णिमा संक्रांती दिवशी सत्यनारायणचे पूजन करून या लोकी सुखी झाला व शेवटी सत्यनारायणच्या सत्यलोकात गेला.
<clears throat> सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. हॅलो नंदू. अरे नाही व्हिडिओ करताय, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह आहे ती, व्हिडिओ करून आणतो म्हणायला लागलाय.
या ठिकाणी सत्यनारायण कथेतील चतुर्थाध्याय पूर्ण. हरे नमः हरे नमः हरे नमः.
माधुरी ताई मिनू आतापासूनच गोळा करत आहे वाटत.
श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमो नमः. आरतीला कोण येणार असेल तर कृपया आरतीला येण्याचे आहे.
चला आरतीला, आरतीला.
आता श्री पंचमाध्याय प्रारंभ. सूत सांगतात म्हणजे आणखी एकदा सांगतो ते श्रवण करा. पूर्वी अंगध्वज नावाचा राजा प्रजेचे पालन केल्याविषयी अति तत्पर होता. त्याने प्रसादाचा त्याग केल्यामुळे त्याला अति दुःख प्राप्त झाले ते असे. तो राजा अरण्यातून सिंह वाघ वगैरे प्राण्यांना मारून वडाच्या झाडाजवळ आला असता त्या ठिकाणी गवळी लोक आपल्या बांधवांसह भक्तियुक्त अंतकरणाने सत्यनारायणचे पूजन करे असे राजाला दिसले. परंतु राजा हे पाहून हे त्या ठिकाणी गेला नाही. त्यामुळे सत्यनारायण प्रसादाचा त्या राजाच्या मृमुखे धनधान्य संपत्ती नाश पावले. हे सर्व सत्यनारायणच्या कृपेने झाले असेल असे राजाला वाटू लागले. ज्या ठिकाणी गोपांनी सत्यनारायणचे पूजन केले होते त्या ठिकाणी जाण्याचा राजाने निश्चय केला व नंतर गवळी लोकांच्या जवळ गेला व त्यांच्या भक्ती श्रद्धेने युक्त होऊन यथाविधी सत्यनारायणचे पूजन केले. त्यामुळे हा अंगध्वज राजा धनपुत्र वगैरे ऐश्वर्याने संपन्न झाला. या लोकात स्वकुशल वैकुंठ लोकात गेला. हा सर्व लाभ सत्यनारायणच्या पूजनामुळे झाला. म्हणून सर्वांनी सत्यनारायणचे पूजन करावे. जो कोणी अति दुर्लभ असे सत्यनारायण व्रत करतो, फळादी कथा श्रवण करतो, त्याला सत्यनारायणच्या कृपेने धनधान्य आदी वस्तूंचा लाभ होतो. दरिद्र असेल त्याला दवय मिळते. जो बंधन हा बंधन मुक्त होतो. जो भयभीत झाला असतो तो भीतीपासून मुक्त होतो. इच्छेत संपूर्ण ऐश्वर्य आलोकी भोगून आणि सत्यनारायणच्या नगरात जातो. ऋषी जे व्रत केले असता मनुष्य दुःखात मुक्त होतो. ते हे सत्यनारायणचे व्रत तुम्हाला सांगितले. विषय तत्वे करून कलियुगात सत्यनारायणची पूजा फल देणार आहे. या देवाला कोणी काल, कोणी ईश, कोणी सत्यदेव, कोणी सत्यनारायण असं म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा असा भगवान कलियुगात सत्यनारायण व्रत उभी होईल.
मुनिश्रेष्ठ जो कोणी सत्यनारायण कथा पठन करील किंवा श्रवण करील त्याची सर्व पापे सत्यनारायणच्या कृपेने नाहीशी होतील. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील पंचमाध्याय पूर्ण. हरे नमः हरे नमः हरे नमः. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च समर्पयामि. आरतीला कोण येणार असेल तर येण्याचे आहे, आरती सुरू होणार आहे.
चला आरतीला या, आरतीला या.
आरती करायची.
मंगलमूर्ती मोरया.
असं करायचं.
नैवेद्य काय केलेलं आहे?
पाण्यात तांब्या ए पूर्वा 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 कुठं आहे?
ए इकडे.
ए हाय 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 हाय.
कसा करायचं?
फुलं ककडी
या बाजूला
लय आरती करायची.
ते फुलं आहेत.
पाणी सोडून घ्या. तुला अंडा करा ते सगळं झेंडू सवाल तुला झेंडू चालत नसतो ते पटते नाही.
हे बघ, आरती करायची आता. जय देव जय देव करायची.
काय या बाजूला माती करून घ्या.
रांगोळी सुरू रांगोळी घाला पाहिजे.
फुलं
इथं जरा रांगोळी घाला पाहिजे.
आरतीला सगळ्या झोपले.
हा
मी माळा केल्या होत्या
कोण आरतीला सगळ्या झोपल्या वाटत म्हणलं.
आहे की आपण आता.
ए ए, ए.
त्याला काढायला पाकळ्या दिल्या चालते किती वेळा.
जाऊ दे पिंटू दा, पाऊस आला की जाते धुवून, असं तिकडे जाऊ दे.
ते जरासं झेंडूचं करा मोठा तुम्हाला.
हा मग रांगोळी छान काढले पोरींनी. मग
वाटून द्या सगळं.
नको वाटायचं आरती कापरावर लागेल. नैवेद्य दाखवून घ्या मामा तुम्ही. या बाजूला पाणी सोडा, वर उठलं चालेल.
हा आरती बाई, आरती करायची आता. कुठं जा वर वर जा.
समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये महानैवेद्यं समर्पयामि. हस्तमौ प्रक्षालनं समर्पयामि. करवन्दनाते चंदनं समर्पयामि.
उभा
प्रार्थनापूर्वक नमस्कारं च समर्पयामि.
उभा उभा आरतीला बारता इकडे जा, जाळीकडे जा, जाळी.
आरतीचं एक जण घ्या, ते सूर्याचं काढा की वरचं, त्याचा पण नैवेद्य दाखवून घ्या मामा.
कापूर पाहिजे काय? कापूर पाहिजे काय?
ते लावा. हो, कापूर आरती द्या.
कापूर द्या रे कापूर.
हा
हल्ला की रे चटा चटा.
कापूर आहे इथं? आहे की पिशवीत.
पळाल्या.
इकडं आहे, इकडं आहे वाटतं.
ए, हात घालतीस का त्यात? भाजल.
ते डाळ एका कोपऱ्यात तळ काढ.
मग मला काय म्हणते तोय तू वर येऊ नको म्हणून. हा आमच्याच गल्लीतला गणपती मला काय म्हणणार आहे तोय तू वर का गेलीस म्हणून.
काय
कापूर गावाना झालाय कापूर.
चला आरती ताट घ्या.
जाऊ नको वर आरती करायची.
दोघांना पण जरा ये. चला वर उठा.
नाही.
राहू दे या आरती ताट धरू दे दोघं.
वाटतो का रे?
सकाळी आरती करताना कापूर आरती घ्या.
वाटतो.
नाही नाही नंतर वाटायचं.
घंटी घ्या, घंटी वरुडाव. दादा वरुड.
मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वाता विघ्नाचे, करवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर गोसिंदुराचे, गंडे दंडे माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरित फळ तुझ गौरी कुमरा, चंदनाती होते कुमकुम केशरा, हिरे दळित मुकुट शोभा तो भरा, वृंदन गाना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, सहस्रामाचा वापाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लवतवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्या सुंदर मस्तकी बाळा, हे दुनिया जर निर्मळ वाही जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ ग पूजगवरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शशिकांता नेळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ ग पूजगवरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर गणगण पैसेले, श्यामाजी अवची तळ हळहळ जे उठले, तेव्हा आसुर प्राणी प्रशान केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ ग पूजगवरा. जय देव जय देव व्याघ्रामणि वरदर सुंदर मदनारे, पंचानन मन मोहन मुज अनसुतदारे, शतकोटी जय वेद वाचे उच्चारे, रघुकुल तिलक राम दासा अंतारे. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ ग पूजगवरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारे, तुझ विन संसारे, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे, वारे वारे जन्म मरणाते वारे, हरी पडिलो आता संकट निवारे. जय देव जय देव महिषासुरमर्दने, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवने. जय देव जय देव त्रिभुवन भवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु ना भवल काही वाद करिता पडिलो प्रवाही हेतु भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा नरहर तल्लीन झाला पदपण बदलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दने सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी सत्राणे बुद्धाने उद्धार वदने करिगणमन भूमंडल सिंधू धरगगने कडाडले ब्रह्मानदासे त्रिभुवने सुरवरणीच्या तरत्या झाल्या कापळणे. जय देव जय देव जय जय हनुमंता तुमच्याने प्रसादे लाभे भूतंता. जय देव जय देव दुमदुमले पातारे उड्डापण शब्द थरथरला धरणी धर्माने दाखित कडाडले पर्वत तुझ भन उच्छेद रामे रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय जय हनुमंता तुमच्याने प्रसादे नाते कृतंता. जय देव जय देव कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन् भवानी सहितं नमामि. नलिं लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंदी पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् यज्ञं सकलपरस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णां गोविन्दं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासनः तेहनाकं महिमान स्वयं पूर्वे साध्या सन्ति देवः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं वैराजं पारमेष्टं राजं महाराजमाधिपत्म्यां समन्तपर्याईसातः सार्वभौम सर्व अन्थाता परार्धातः पृथिवी समुद्रपर्यंत एकराळिते तदस्पेश श्लोको भगितुमृतस्य वसनगृहे आयुष्य तस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयातः. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयातः. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयातः. प्रारंभे विनती करो गणपते विद्यादया सागरा अज्ञानात्महरोनि बुद्धिमति दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाटवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत देसाजिरे माथा सेंदुर पाजिरे वरी बरे दुर्वांकुराचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखोनि चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम घ्या गणपती नमो घ्या. ओम कर्पूरगौरं गुणहावतारं संसारसारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
वाटलं सांगतो.
कर्पूरदीपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. गणपती नमो घ्या.
तिकडे जायचं नाही पूजेकडे जास्त. हल्ले की ते
इकडे आणि का नाही या पाठीमाग ठेवा तिथं आरती ताट नाही इथं आणून ठेवा.
तिथे ठेवा ओवाळायला, तिकडे ठेवा, तिकडे ठेवा, इथं आणि
पाठी ठेवा, फोटो ठेवा, ठेवा आरतीच ताट ठेवा. या पाठीमाग
इकडे
उभा राहा एका जागेने. स्वतःभोवती प्रदक्षिणा काढून घ्या.
तो पण व्हिडिओ बनवतोय बरं का.
ओम यानि कानि च पापानि जन्मांतराणि कृतानि च
हा,
उलट
रिक्की रिक्की.
इकडं फिरा, इकडं फिरा, इथं इथं इथंच जागेवर फिरायचं.
काय?
हा, ओम यानि कानि च पापानि जन्मान्तराणि कृतानि च तानि तानि विशन्ति प्रदक्षिणे पदे पदे. हे जे कार्य करत असताना एखादा विधी, एखादं कार्य जर राहून गेला असेल तर देवांकडून क्षमाशना मागून घ्या. ओम आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनां पूजां च जानामि क्षमस्व परमेश्वर. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर यत्पूजितं मया देवं परिपूर्ण सदस्मे. सत्यनारायण सांगाय परिवाराय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च समर्पयामि. हे नमस्कार करून घ्या.
ते पाणी तुळशीला ओतून देते पायातलं.
ए ए रे भावाला
तिकडं घे घे तिकडं घे ताट ते. ते फुला सगळं तुळशीला होता बघ ते. प्रत्येक दारांच्या दा दारात आहे बघ तुळस.
ते बघतोय बघ. ये.
चला, बाकीच्यांना नमस्कार करून घ्या, प्रसाद घेऊन घ्या.
चुकून चुकून झालं ग, चुकून झालं ते, चुकून चुकून चुकून.
दाखवला की मग आरतीच्या आधी नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही दाखवला.
ए प्रसाद वाटा ऐकून तर बस.
ए या प्रसाद घेऊया या.
ती आरती ताट का नाही तिथं. थांब थांब.
प्रसाद घ्या सगळ्यांनी, प्रसाद घ्या.
ते प्रसाद नाही जाऊ नाही ते गणपती पैसे ठेवा.
इथं असू दे की.
ना ना तो प्रसाद तो प्रसाद
हे का?
न्या जावा, न्या जा, न्या जा.
हे.
मासे.
हा,
पैसे आहेत का रे? कॅश आहे तुझ्याकडे? दुधाची पिशवी का नाही? चहा पाहिजे. कॅश नाही माझ्याकडे.
चला.
हा, तुम्हाला पण आहे की प्रसाद, तुम्हाला पण.
हा, पाया पडा, प्रसाद घे.
इथं पलीकडे नाही ना काय?
त्या दुकानात आहे की.
काय करतो?
ए, या दुकानात.
नाही चालत चालत नाही चालत दुकान चालत.
ए दे दे ग, दे जरासं दे, जरासं दे.
एवढं का धांगड धिंगा धिंगा ते पूजा.
ओवळायचं राहू दे, अगोदर प्रसादच घेऊया.
या पळ.
घेतलं घेतलं, पंचामृत घेतलं, प्रसाद घेतला. कसं बसलाय दारात.
अगं बाई ग, छान झाली ना लाईव्ह. आता घरी जात आहेत का? हे काय इथं घर माझं, हे काय घर माझं, हे काय हे घर माझं. हे दोन मिनिटं इथं इथं गणपती आणि इथं घर. हे काय इथं गणपती आहे, इकडं इथंच गणपती आणि इथंच दा दारात. लांब नाही ग, इथं जवळ आहे. जेवा जावा भरत्या का आता? छान झाली मावशी लाईव्ह. हा ना, भावना कुठे गेली? गेली ती, प्रसाद पण नाही घेतला तिने, तशीच गेली ती. प्रसाद पण नाही घेतला तिने, गेली तशीच. अचानक लाईव्ह चालू केली मी. जाऊ दे म्हणलं, घ्यावे म्हणलं. अगस्त्य पण नाही घरी, म्हणलं घ्यावे थोडं, म्हणून चालू केले लाईव्ह. चला bye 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 Madhuri, bye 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 bye. आता बघते का लेकाला फोन करते, केव्हाची लाईव्ह चालू करायला हवे. हा ना ग, हा ना, ते डोक्यातच आलं नाही माझ्या, डोक्यातच आलं नाही माझ्या. जाऊ दे, चार मिनटं थांब आता, चार मिनटं थांब, चार मिनटं म्हणजे अर्धा तास होते. बाय बाय मावशी, चार मिनटं थांब म्हणजे अर्धा तास होते बरोबर. बरीच जण आली होती, बरीच कोण कोण होती बाई. शिशी लय होती, शिशी शिशी लय असतात या चॅनलवरती, त्या चॅनलवर शिशी नसतात. हाड हाड, या कुत्र्याने तर वैताग आणलाय बाई. बरं थांबते, लय कुत्री आमच्या गल्लीत, आणि ती घरातली खायला घालतात का नाही त्याने ती हटतच नाहीत कुत्री. कुठे बसले आहात? माझं घर आहे, माझं घर आहे, कुठं बसू? हे आमचं घर आहे क्रांतीताई, आणि इथं गणपती आहे, आमच्या दारात गणपती आहे, दारातच आहे गणपती. क्रांतीताई नमस्कार, दारातच आहे गणपती आमच्या. उशीर यायला लागत होता क्रांतीताई. अख्खी लाईव्ह सत्यनारायणाच्या पूजेची लाईव्ह आहे ही, सत्यनारायणाच्या पूजेची. मी नाव देणार आहे सत्यनारायणाची पूजा, हा लाईव्हला सत्यनारायणाची पूजा. क्रांतीताई तब्येत कशी आहे? हा क्रांतीताई बरं वाटते का हो? बरं आहे का क्रांतीताई? नमस्कार माधुरी, नमस्कार. झालं का जेवण दोघींचं? नाही अजून. ए आला मातीत खेळायला. बाय बाय, अगस्त्य आला आता तो. बरं मी लाईव्ह म्यूट करून ठेवते.